नमस्कार. नवीन वर्षात आता शेतकऱ्यांना गुड न्यूज आली आहे. बघा, त्यांचं आता नवीन वर्ष गोड गोड होणार आहे. बघा, आता सगळ्या शेतकऱ्यांचं आता कर्ज माफ होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचं होणार आहे बघा, आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या सर्वांना हॅपी न्यू वर्ष, नवीन वर्षात तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता राज्यातील नवीन सरकारने कारभार सुरुवात केली आहे आणि आता या हिवाळी अधिवेशनात आटोपली आहे. आता लाडकी बहीणलाही खात्यातनी डिसेंबरचा येणे सुरू झाले आहे. आता त्यामुळे सरकारने त्यांच्या घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांचंही कर्ज माफ करण्यात येणार आहे. आता बघा, असा प्रश्न विचारला आहे की महायुती सरकार राज्यात आल्यास 2021 पासून शेतकऱ्यांचं कर्ज आहे, पण अशाच सरकट कर्ज माफ करू शकतील का, अशी घोषणा केली आहे होती. बघा, अरे तसेच घोषणा प्रसिद्ध भाजपा वतीने काढलेली आहे. बघा, आता हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफ जाहीर केले आहे. बघा, आणि अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती की मात्र तसेच झाले नाही. सरकारने शेतकऱ्यांना सरकट कर्जमाफ जाहीर करून एकदा सातबारा कोरा करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी कृती समिती महादेव नखाते किंवा मनोज जवाळते, कृष्णा डाबरे व वीरेंद्र इंगळे, हंगोरी बसकरे अशा आनंदा शेतकऱ्यांनी केली आहे. बघा, राज्यात 2002 पासून अर्जपर्यंत 3 वेळी कर्जमाफ जाहीर झाली आहे. बघा, आता कधी शेतकऱ्यांना आकारमान तर कधी किसानांना रक्कम ठरवून कर्जमाफ घोषणा करण्यात आली, मात्र आता आजही शेतकऱ्यांचं कर्जमुक्त होऊ शकलं नाही. बघा, आता विशेष कर्ज विदर्भातील शेतकऱ्यांना पाहिजे तेवढं प्रमाणात 3 कर्ज माफीचा फायदा होऊ शकणार नाही. पण बघा, अशाच नव्या स्थापना केली जाणार आहे. आता सरकारने मतदान म्हणून बळीराजांना भरपूर मताने करीत रेकॉर्ड तोडून सरकारने दिले आहे. बघा, त्यांना आता त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांचं कर्जमुक्त करावे आणि गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचे कर्जमाफीपासून वंचित आहे व त्यांच्या बँकेची हुशारी कारणीभूत आहे. काही शेतकऱ्यांना 2003 पासून कर्ज आहेत, तर बँकेत पहिलं कर्जमाफ केलं तेव्हा कर्ज रकमेची असलेली मुदत आणि त्यावर व्याज बेरीज करून या रकमेचा आकडेवारी बँकेत शासनाला दिली आहे. बघा, आता याला पुन्हा आठवण असे नाव दिले आहे आणि हुशारीमुळे शेतकरी गेल्या 3 वर्षामाफी कर्जमाफ बसलेली आहे. त्यामुळे आता त्यांना कर्जमाफ वगळून सरकट अशी कर्जमाफी जाहीर करण्यात आली आहे. बघा, आता सगळ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. आता बघा, 1 जानेवारीपासून फक्त एवढीच रक्कम बचत खात्यात ठेवणार आहे. RBC नियमातनी बॅलन्सवर नवीन नियम लागू होणार आहे. बघा, शेतकऱ्यांचा आता कर्ज 1 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. आजच 1 तारीख आहे. तर बघा, तर शेतकऱ्यांचं या आठवड्यातनी पैसे पडणं सुरुवात होणार आहे आणि तुमचे पैसे पडणार आहेत. बघा, सगळ्यांचे कर्ज माफ होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणीचे सगळ्या योजनांना आता सुरुवात होणार आहे आणि आपण आता या व्हिडिओला शेवट घेऊया. तुम्हाला माहिती तर मिळालीच असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लगेच लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब तर करून जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.